चला साईड.
रावांचे नाव घ्यायला अखंड सौभाग्य दे मला.
Okay next.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, बाळासाहेबांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात है, चलो नेक्स्ट.
इंद्रधनुष्य दिसतात जेव्हा पावसात असते ऊन, इंद्रधनुष्य दिसतात जेव्हा पावसात असते ऊन, रोहित रावांचं नाव घेते शितोळ्यांची सून.
एकच नंबर. चला पुढे.
महादेवाच्या महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाघ, किशोररावांचं नाव घेते.
हा डबल नाही आता, हा हा डबल नाही घ्यायचा. नाही आला ना तरी बी घेऊ नका. चला पटपट पटपट. वहिनींचा आवाज नाही आला मला, वन्स मोर घ्या. हा चला लाईन शिर आहे, परत रिवर्स माईक येणार नाही.
भैरवनाथ गणेश मंडळात दरवळतो उदबत्तीचा वास, जगदीश रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
ए बाळा खाली बस. हा ओ वहिनी पाठीमागच्या व्हाईट. हा
बागीचा बगीचा बगीचा बंदर, चंदूजी मेरे दिल के अंदर.
क्या बात है. ओ हा तुम्ही तुम्ही हा
चांदीच्या ताटात खडे साखरेचे खडे, बाळासाहेबांचं नाव घेते गणपती पुढे.
क्या बात है. चलो हा पंडित मॅडम घ्या
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, कैलासरावांचं नाव घेते पंडितांची सून.
पाठीमागे. हा चलो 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 फास्ट.
महादेवाच्या देवळात उदबत्तीचा वास, शंभरच्या तोंडात पेढ्याचा.
मस्त. चला तुम्ही घ्या. हा
संसारूपी सागरावर कधी पसरीती नौका, वीरेंद्ररावांचं नाव घेते सर्वांनी ऐका.
क्या बात है. ओ ओ ओ, ओ नाही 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 माप नाही कोणाला, सर्वांना सारखं. हा ओ वहिनी घ्या. नाही नाही घ्या घ्या घ्या. बरं हा
समुद्राच्या काठी हरिण घेते विसावा, समुद्राच्या काठी हरिण घेते विसावा, संपतरावांचं नाव घ्यायला तुमचा आशीर्वाद असावा.
क्या बात है. चलो
केवड्याच्या बनात नागनागिनीची वस्ती, सोमनाथरावांना आयुष्य मिळो माझ्यापेक्षा जास्त.
मस्त, एकच नंबर. हा
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी तुकारामाचा गाथा, प्रवीणचं नाव घेते, अं, श्री चरणी ठेवते माथा.
चला तुमचा नंबर आला बघा. हा हा
अंगणात तुळस, तुळशीला लावते दिवा, नाना साहेबांसारखाच पती जन्मजन्मी हवा.
पुढच्या वहिनी घ्या. ए, अरे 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 थोडा साऊंड प्लीज.
हा, माईकला बघा काय झालं, रडायला लागला तो. बटन ऑन ऑफ करा, एकदा चेक करा. हा.
संध्याकाळच्या वेळी दिवा लावते, न- दिवा लावून नमस्कार करते देवांना.
हा, हा.
रावांचं नाव घेते, म- आनंद होतो मनाला.
चलो नेक्स्ट. ओ ओ, ओ, चला, नंबर आलाय तुमचा. हा, मी जाऊन देणार नाही बाहेर, नाही, सगळ्यांना सारखं आहे. हा.
गणपती बाप्पा आहेत शिव आणि पार्वतीचे पुत्र, अभयरावांनी घातले सगळ्या स्वर्गाला मंगळसूत्र.
ओ, यांना द्या, हे हे राहतील. हा, बरं, तुम्ही दोघे घ्या, मग नंतर लास्ट घेतील. ए, आवाज. हा हा, चला. क्या बात है. हा.
जिजाऊंच्या लेकी आम्ही, भगवे आमचे रक्त, प्रदीपरावांचे नाव घेते, शिवरायांची भक्त.
क्या बात है, एकच नंबर. लास्ट.
श्रीकृष्णाच्या रथाला,
हा.
अर्जुनाच्या रथाला श्रीकृष्णाची सावली, सतीशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
क्या बात है. हं, थोडी वायर वाढा. हा.
तुळशी समोर काढते रांगोळीच्या सुबक रेषा, रोहित रावांनी त्याच्यात रंग भरावे हीच माझी अभिलाषा.